मी सांगितलं लोकांना, दोन गोष्टी मला बदलता येणार नाही. एक, मी स्त्री आहे, मी कसं बदलू शकते? मी स्त्री, मी मुलगी झाली, मुंडे साहेबांना मुलगी झाली, लक्ष्मी झाली, खूप पेढ्या जिलेबी वाटले असतील लोकांना. आणि मी मुलगी आहे, मी काय करू? म्हणजे मुलगी कुठे वारस होऊ शकते का ह्याच्यावर लढत बसले वीस वर्ष. मी जेव्हा माझ्या पित्याला अग्नी दिला तेव्हा लोक मुलीला कुठे अग्नी द्यायचा असतो का? किती चांगले म्हणले, वाईट म्हणले, दोन्ही म्हणले. मी मुलगी आहे, मी स्त्री आहे, मी हे बदलू शकत नाही. आणि मी एका मागासवर्गीय समाजात जन्मले, हे मी बदलू शकत नाही. पण माझे विचार मागासलेले नाही, माझे संस्कार मागासलेले नाही आणि मला हा जिल्हा सुद्धा मागासलेला ठेवायचा नाही. तुम्हाला इच्छा जरी असेल यावेळी आपलं आपलं बघू, मी तुम्हाला विनंती करते, हे पाप करू नका प्लीज. का? कारण ही संधी परत येणार नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आहे आणि मी जर म्हणलं मोदीजी तर ते वळून बघणार, बोलो पंकजा काय. असं संधी येणार आहे का या जिल्ह्यात? येणार आहे का? नाही आवडत असेल तुम्हाला pankaja munde तर भाजपकडे बघून मतं द्या, भाजप आवडत नाही तर पंकजा मुंडेकडे बघून मतं द्या. तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत ना, आहेत की नाही? क्या करेंगे मियां? हाँ, मैं, मैं मालूम है ना, मुझे पहचानती हूँ ना. रात को एक बजे तारेगांव में मेरे ऊपर फूल बरसा रहे, मेरी सारी बहनें बुर्का पहन के, हिजाब पहन के मुझे मेरे ऊपर फूल बरसा रहे थे और ऐसा मैंने उनसे भी अच्छा हिंदी में भाषण किया. क्यों नहीं देंगे मत? इच्छा आहे लोकांची मला मत द्यायची. दहा पाच पोरं, दहा पाच विषय, दहा पाच सोशल मीडिया ही निवडणूक ठरवणार नाही हो. तुमचं भविष्य अंधकारात लोटण्याचा अधिकार कुणालाच नाही. ही मोठी संधी मिळणार आहे मला. आता कोणी म्हणेल ताई मंत्री होणार वगैरे, मी म्हणत नाही रे बाबा मीडियावालो. कुणाला होता ताईला स्वप्न फिप्न, मला काही स्वप्न पडत नाही. मी एवढ्याच थाटात राहिले, आमदारही नव्हते पाच वर्ष, काही मला फरक पडत. आज सगळ्या राज्यातून फोन येले, ताई सभेला या, ताई सभेला या. मी मी कोण आहे? मी एवढी पात्रच नाहीये की मी सगळ्यांच्या सभा घ्याव्या. मी आपली बिचारी स्वतःची निवडणूक लढायला. माझ्या वडिलांनी मला वारसामध्ये स्वाभिमान दिलाय आणि हा पाठीचा कणा जो त्यांचाच आहे. मला बसल्यावर बघा केवढी उंच दिसते. मला वागताच येत नाही ना, पाठीचा कणाच टाईट आहे. गरीब फटका माणूस असेल ना, दहा वेळा मी आज राऊत म्हणून आहेत कार्यकर्ते त्यांच्या घरी गेले, त्यांच्या आईच्या मी सहा वेळा पाया पडले, सहा वेळा. ते मला सांगितलं, माय तू निवडून येशील ग, पांडुरंगाला नमस्कार बोल, माय तू, मी वामन भाऊची बघते, माय तू निवडून येशील ग, असं पांडुरंगाला सांग, तूच बघ, तूच बघ. ते मी दहा सहा वेळा पाया पडले. कोणत्याही माझ्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाच्या पाया मी पडेल, कोणत्याही माझ्यापेक्षा कर्तृत्ववान माणसाच्या मी पाया पडेल, कोणत्याही फाटक्या गरीब माणसाच्या मी पाया पडेल, पण मी लाचार होणार नाही आणि मी कुणाच्या दावणीला बांधील नाही.